पोल्ट्री असोसिएशन स्थापन होणार, पोल्ट्री व्यावसायिकांना न्याय देण्यासाठी होणार प्रयत्न. शेतीला जोडधंदा असलेल्या कुक्कुटपालन व्यवसायातील अडचणी सोडवण्यासाठी सातारा जिल्हा पोल्ट्री असोसिएशनची स्थापना करण्यात येणार आहे. त्यासाठी जिल्ह्यातील सुमारे सतराशे पोल्ट्री व्यावसायिक संघटित झाले. सातारा जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी कोंबडी पालनासाठी कंपन्यांसोबत करार केलेत, परंतु कंपन्यांच्या मनमानी कारभाराबरोबरच जाचक अटीमुळे व्यावसायिक हवालदिल झालेत. पोल्ट्री व्यवसायात उत्पन्न मिळवताना व्यावसायिकांची ताळमेळ घालताना सध्या चांगलीच दमछाक होताना पाहायला मिळते. हा ताळमेळ न बसल्यानं बऱ्याच वेळा तोटाही सहन करावा लागतोय. कंपनीच्या जाचक अटी, त्यातच ग्रामपंचायतीला भरावा लागणारा कर, जास्त दराने होत असलेला वीज पुरवठा, निसर्गातील बदल, बर्ड फ्लू सारखे आजार, कर्जाचे हप्ते यामुळे पोल्ट्री व्यावसायिक मेटाकुटीला आलाय. या संकटावर उपाययोजना करण्यासाठी व्यावसायिकांनी एकत्र येत सातारा जिल्हा पोल्ट्री असोसिएशन स्थापन करण्याचा निश्चय केला. या असोसिएशनच्या माध्यमातून कंपनीच्या करारातून जाचक अटी रद्द करून कष्टाला योग्य मोबदला मिळण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. याबाबत तेजस पारगावकर, अभिजित शिंदे, रमेश वळकुंद्रे यांच्या पुढाकारानं सोनगाव इथं सातारा जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिकांची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक पोल्ट्री व्यावसायिकांनी समस्या मांडल्या. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून दोन प्रतिनिधींची निवड करून असोसिएशनची पुढील दिशा ठरवण्याबाबत चर्चा करण्यात आली. जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं पोल्ट्री व्यावसायिक यावेळी उपस्थित होते. रवींद्र माने यांनी उपस्थितांचे आभार मानले.